तर नमस्कार पब्लिक, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर भावांना, आपल्या सिरीजमध्ये म्हणजे काही कारणामुळे आपण व्हिडिओ लेट टाकला म्हणजे टाकत आहे. तर भावांनो, आपण इथं आपल्या चॅनलला एक वर्ष पूर्ण झालेलं आहे. तर भावांनो, इथून मागं जे तुम्हाला सपोर्ट केला तर सर्वांचे मनपूर्वक आभार. इथून पुढे बी असाच सपोर्ट राहील. तर आजचा जो टॉपिक आहे आपला तो आहे मराठी फॉन्ट कसे यूज करायचे. तर भावांनो, आपल्यासाठी आपल्याला लागणार आहे एक इंडियन फॉन्ट कन्वर्ट ॲप, जे की आपल्या प्ले स्टोअरवरती उपलब्ध आहे. तुम्ही सिम्पली डाउनलोड करू शकता. आणि नंतर जे तुम्ही जे मग नंतर यूज करणार ते म्हणजे आपलं पिक्सेल ॲप प्रो व्हर्जन, ते सुद्धा आपल्या टेलिग्रामवरती उपलब्ध आहे. तुम्ही जाऊन जॉईन डाउनलोड करू शकता. तर पहिल्यांदा तुम्हाला जे तुम्हाला जे कोणतं म्हणजे ज्या डिझाईनमध्ये नाव वगैरे काय ॲड करत असेल तर तुम्हाला इंडियन फॉन्ट कन्वर्टमध्ये त्याचा युनिकोड आधी काढावं लागेल आणि त्यानंतर तुम्ही ते फॉन्ट यूज म्हणजे ते नावानुसार फॉन्ट यूज करू शकता. तर इंडियन फॉन्ट कन्वर्टमध्ये आल्यानंतर जे तिसऱ्या नंबरचं ऑप्शन आहे Unicode to A M S India font, तर त्यावरती तुम्हाला टॅप करायचं आहे सिम्पली. तर त्यावरती टॅप केल्यानंतर असा तुम्हाला इंटरफेस येईल. तर वर जे तुम्हाला दिसतं नाव टाईप युनिकोड टेक्स्ट, तिथं तुम्हाला आहे का नाही मराठीतून नाव टाईप करायचं, कारण युनिकोड हा आपण मराठीतून काढणार आहोत, त्यामुळे तुम्हाला मराठीतूनच टाईप करा करावं लागणार. तर सिम्पली मी तर मोरया नाव टाईप करत आहे. तिथं मोरया नाव टाईप झाल्यानंतर इथं तुम्हाला जे खाली ब्ल्यू कलरमध्ये जे नाव दिसत आहे Unicode to A M S India font, त्यावरती टॅप करायचं आहे. नंतर कॉपीवरती टॅप करायचं आहे. तर असं म्हणजे इथं तुम्हाला ते दिसत असेल स्क्रीनवरती, तर कीबोर्डच्या वरी जे मोरया आहे तो युनिकोड हे होऊन काहीतरी इंग्लिशमध्ये म्हणजे हे इंग्रजीमध्ये सॉरी इंग्रजीमध्ये त्याचा युनिकोड ट्रान्सलेट होतो. तर पिक्सलॅबमध्ये तुम्हाला यायचं आहे. आणि जर पिक्सलॅब कोणी ओल्ड व्हर्जन यूज करत असेल तर खूप जणांना प्रॉब्लेम येत आहे P L P file add करायला आणि फॉन्ट ॲड करण्यासाठी. तुम्हाला न्यू म्हणजे हेच व्हर्जन म्हणजे जे त्याच्यामध्ये दुसरं व्हर्जन आहे हे सुद्धा तुम्हाला वापरावं लागेल. तर मग इथं सिम्पल आल्यानंतर वर जे तुम्हाला इथं पेन्सिलचं ऑप्शन दिसत असेल तिथं तुम्हाला जायचं आहे. आणि तुम्ही जर डिझाईनमध्ये जर तुम्ही म्हणजे डायरेक्टली डिझाईन अगोदर क्रिएट करून नंतर जर नाव टाकत असाल तर तुम्हाला हीच प्रोसेस करायची आहे, सेम प्रोसेस, त्याच्यामध्ये काही चेंज राहणार नाही. तर सिम्पल इथं आल्यानंतर तुम्हाला जे नाव तुम्ही तिकडे कॉपी केलेलं आहे त्या इंडिया फॉन्ट कन्वर्टमध्ये, तर तुम्हाला सिम्पल इथं पेस्ट करायचं आहे. तुम्हाला स्क्रीनवरती दिसत असेल इथं पेस्ट केलेलं आहे. त्यानंतर बाजूला जे ऑप्शन आहे ओकेचं, तर त्यावरती तुम्हाला मी जे आता जे मी तुम्हाला प्रोसेस सेम सांगत आहे तुम्हाला सिम्पली हेच प्रोसेस करायची आहे. आणि भावांनो, जे मी फॉन्टची जी लिंक दिलेली आहे आपण खाली डिस्क्रिप्शनमध्ये तर दिला पासवर्ड आहे, तो पासवर्ड स्किप म्हणजे पासवर्ड कुठेही तुम्हाला शो होईल, त्यामुळे स्किप न करता पूर्ण बघावं लागणार आहे. तर त्यानंतर ओके केल्यानंतर तुम्हाला खाली इथं हे तुम्ही सगळी प्रोसेस पॅ फॉन्ट कशी ॲड करायची ते जसं सांगणार आहे तुम्हाला. तर बाजूला इथं जे तुम्हाला ए ऑप्शन दिसत असेल त्यावरती तुम्हाला टॅप करायचं आहे. तिथं आल्यानंतर थोडं उजव्या साईडला थोडं स्लाईड करायचं आहे. त्यानंतर इथे एक ऑप्शन दिसत असेल तुम्हाला फॉन्टचं, त्यावरती तुम्हाला टॅप करायचं आहे.
त्या इथं आल्यानंतर तर तुम्हाला असा इंटरफेस येईल. तर इथं आल्यानंतर जे भरमामध्ये जे ऑप्शन आहे माय फॉन्ट्स, इथं टाय म्हणजे तुम्हाला इथं हे करायचं आहे. तर मी आधीच तुम्हाला म्हणजे आधीच मी फॉन्ट ॲड केलेलं आहे, तर तुम्हाला स्वतः कसे फॉन्ट ॲड करू शकता. तर तुम्हाला एक आणि इथं जे सर्चच्या बाजूला दोन बॉक्स दिसत दिसत असतील, तर एक अलीकडला जे बॉक्स आहे त्याच्यामध्ये टी दिसत असेल तुम्हाला, टी आणि प्लस ती ती त्यावरती टॅप केलं तर तुम्हाला फक्त सिंगल फॉन्ट ॲड करा येतो. आणि हे मेन म्हणजे म ध्यानात ठेवा, हे अलीकडल्या ह्याच्यामध्ये तुम्ही ॲड केलं तर तुम्हाला सिंगल फॉन्ट ॲड करता येणार आहे फक्त. आणि बाजूचं जे ऑप्शन आहे फाईलचं त्यावरती टॅप करून तुम्ही जेवढे फॉन्ट आहेत तुमच्या फाईल एक्स्ट्रॅक्ट केल्यानंतर तर तुम्ही तिथं ऑल करू शकता. इथं टॅप केल्यानंतर सिम्पली ज्या तुम्ही ह्याच्यामध्ये डॉक्युमेंट म्हणजे सॉरी ज्या तुम्ही लेअरमध्ये किंवा तुम्ही कोणत्या फाईलमध्ये एक्स्ट्रॅक्ट केलेलं आहे तिथं तुम्ही सिम्पली ॲड करू शकता. तर आणि इथं मी तुम्हाला फॉन्ट तुम्ही आपण जे आपण युनिकोड मोर्या नावाचा कलर आहे तर तुम्ही इथं फॉन्टवरती टॅप केल्यानंतर तुम्हाला इथं सिम्पली जे नाव तुम्ही युनिकोड यूज केलं आहे तर तुम्हाला सिम्पली इथं तुम्हाला स्क्रीनवरती मोर्या नाव येऊन जाईल. तर अजून आपल्या चॅनलला कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा आणि आपल्या चॅनलवरती तुम्हाला नवनवीन कंटेंट आणि नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळणार आहेत भावांनो. तर नंतर तुम्हाला जर याची पी एन जीसुद्धा तयार करायची असेल सिम्पल या मोर्या नावाची, तुम्हाला जे इथं ऑप्शन दिसत असेल या उजव्या उजव्या साईडकडून दोन नंबरचा जे ले म्हणजे दोन बॉक्स आहे, इथं आल्यानंतर एक ट्रान्सपरंट ऑप्शन आहे जे की तुम्हाला आपण जे बॅकग्राऊंड रिमूव्ह करतो त्या टाईपमध्ये, तर इथं तुम्ही नंतर पी एन जी सेव्ह करू शकता. तर आणि नंतर टेक्चर वगैरे लावून तुम्ही मग ते टेक्चर कसा लावायचा ह्याच्या आधी मी व्हिडिओ टाकला होता, ते सुद्धा कोणी पाहिला नसेल तर लवकरात लवकर पहा जाऊन आपल्या. आणि आपलं TELEGRAM चॅनल कोणी जॉईन केलं नसेल तर लवकरात लवकर जॉईन व्हा, कारण आपण दिवाळीनिमित्त त्याच्यावरती मटेरियल टाकत राहतो. कारण तुम्ही कोणताही फॉन्ट यूज करू शकता याच्यातला. तर तर भावांनो व्हिडिओ कसा वाटला आता कमेंटमध्ये नक्की सांगा, नक्की सांगा. आणि हे आपलं जे आता हे जे लेअर तुम्हाला सॉरी हे पी एन जी सेव्ह करताना वर एक ऑप्शन दिसत असेल तुम्हाला ते फाईल टाईपचं, त्यावरती टॅप करून सेव्ह ॲज इमेजवरती जाऊन तुम्ही डायरेक्टली सेव्ह टू गॅलरी करू शकता. आणि पी एन जी असेल तर पी एन जीवरती पी एन जी करा आणि पी एन जी नसेल तर जी पी जी करा, म्हणजे क्वालिटी सेम नाही राहणार. तर डे इथं जे तुम्ही डायमेन्शन आहे तुम्ही अल्ट्रा करून सेव्ह करू शकता. तर भावांनो भेटूयात आपल्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सो गुड बाय.